विशाळगडावर एकशे अठ्ठावन्न अतिक्रमण आहेत, त्यापैकी सहा जणच न्यायालयात गेले आहेत. तरीही प्रशासन अतिक्रमणाचा विषय न्यायप्रविष्ट असल्याची दिशाभूल करत राहिले. मात्र आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अतिक्रमण काढण्याचा निर्णय घेतला आहे. सर्वच गडावरील अतिक्रमण काढावे अशी मागणी असणार आहे, अशी माहिती खासदार धैर्यशील माने यांनी गुरुवारी पत्रकार परिषदेत दिली. वारंवार दंगली घडवून कोल्हापूरला शासनाला संभाजी राजे छत्रपती यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करीत आहे का, असाही प्रश्न त्यांनी उपस्थित केला. विशाळगड अतिक्रमण प्रश्नी झालेल्या दंगलीवर आपली भूमिका मांडण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. ते म्हणाले, संभाजीराजे छत्रपती यांनी विशाळगडावरील अतिक्रमण काढण्यासाठी पाठपुरावा करत होते. प्रशासन त्याकडे दुर्लक्ष केले. त्यांची यापूर्वीची सर्व आंदोलने, मोर्चे संयमी होते. विशाळगडावरील अतिक्रमण काढावे या मागणीसाठी संभाजीराजे जाण्यापूर्वीच दंगल झाली, याचे समर्थन करणार नाही. मात्र प्रशासनाने हलगर्जीपणा आणि दुर्लक्षपणामुळे चुकीचा प्रकार घडला. दंगली घडवून राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी कोणी सक्रिय आहेत का, याचाही शोध घेण्याची गरज आहे.
दोन दिवसापूर्वी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विशाळगडावर अतिक्रमण काढण्यासाठीचा एक मोर्चा निघत होता. त्या अनुषंगानं युवराज छत्रपती संभाजीराजे यांनी त्या पद्धतीची मोर्चाची हाक दिली होती आणि आत्तापर्यंत जर ते मोर्चे त्यांनी काढलेले पाहिले तर अतिशय संयमी आणि सनदशील मार्गाने त्यांनी आत्तापर्यंतचे मोर्चे काढले. कधीही मोर्चांना गालबोट लागलं नव्हतं. त्याही दिवशी प्रशासनाला असं वाटलं होतं की ज्या पूर्वीचे जे मोर्चे आहेत त्या पद्धतीनंच या ठिकाणी मोर्चे निघेल, पण त्याला हिंसक वळण लागलं आणि झालेलं चित्र आपण या ठिकाणी पाहतोय. यामधले दोन भाग आपण विशेषतः पाहणं गरजेचं आहे. अतिक्रमण मुक्तीसाठी म्हणून हा लढा अनेक वर्षे या ठिकाणी सुरू आहे. मी सर्वप्रथम राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी या बाबतीतला निर्णय या ठिकाणी घेतला. न्यायप्रविष्ट बाब आहे असं सांगत खऱ्या अर्थानं हे भिजत गोंगडं ठेवायचं काम प्रशासनाच्या वतीनं अनेक वर्षे या ठिकाणी चालू होतं, दिशाभूल करण्याचं काम चालू होतं. पण या आंदोलनाच्या झालर या ठिकाणी लक्षात आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं आणि ज्या पद्धतीनं प्रतापगडचं आन या ठिकाणी अतिक्रमण गडकिल्ल्यांचं सन्माननीय मुख्यमंत्र्यांच्या पुढाकारानं संपुष्टात आलं, त्याच पद्धतीनं आज विशाळगडसुद्धा मोकळा श्वास घेतोय. आणि सर्व शिवप्रेमींच्या वतीनं मी मनापासून पहिल्यांदा एकनाथजी शिंदे साहेब यांचं मनापासून अभिनंदन करतो. संभाजीराजेंनी जी हातामध्ये या ठिकाणी काम घेतलं होतं, आज त्याच्यावर काही लोक टीका करतायत. मी त्याच्या खोलमध्ये या ठिकाणी जाणार नाही, पण मी एवढंच सांगेन की संभाजीराजेंचं आजपर्यंतचं कोणतंही आंदोलन हे हिंसक वळणावर गेलेलं नाही आणि आत्ताचंही आंदोलनामध्ये त्यांनी कुठेही हिंसक वळण लावावं अशा पद्धतीची हाक दिली नव्हती. हे जे एलिमेंट्स आहेत हे नेमके कोण आहेत याचे खऱ्या अर्थानं शहानिशा झाली पाहिजे.
जो झालेला प्रसंग आहे याचं समर्थन कुणीच करणार नाही. त्या झालेल्या प्रसंगाच्या बाबतीत आम्हीही या त्या गोष्टीचं समर्थन करणार नाही. मी खासदार म्हणून किंवा या पक्षाचा प्रतिनिधी म्हणून सुद्धा निश्चितच अतिक्रमण जे निघालं याच्या बाबतीतलं आमच्या सर्वांचं समर्थन आहे आणि सर्व शिवभक्तांच्या वतीनं मी सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं या ठिकाणी त्याच्या बाबतीतला आभार या ठिकाणी व्यक्त करतो. त्याचबरोबर कालच आपण प्रेस कॉन्फरन्स पाहिली असेल की इम्तियाजजी जलील यांनी कोल्हापूरच्या बाबतीत, कोल्हापूरच्या जातीय सलोख्याच्या बाबतीत किंवा एकंदरीतच या ठिकाणी समाजाच्या वितुष्ट यावे अशा पद्धतीचं या ठिकाणी स्टेटमेंट्स काही केले. माझे काही प्रश्न आहेत. त्यांनी काल बोलत असताना खरं तर हे प्रश्न काँग्रेसला त्यांनी उपस्थित केलेत. ते म्हणत असताना म्हणले की पक्षाच्या लोकांनी आमच्यासमोर मताची भीक मागितली आणि म्हणून आमच्या भिकेच्या जीवावर तुम्ही त्या ठिकाणी खासदारकीपर्यंतची मजल मारलीत, अशा पद्धतीचं या ठिकाणी दिल्लीला तुम्ही गेलात अशा पद्धतीचा उल्लेख त्यांनी त्या ठिकाणी केला. निश्चितच लोकशाहीमध्ये मताचा दान मागणं हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचं कर्तव्य आहे. त्या अनुषंगानं एका समाजाचं कोणी मत मागत नाही तर संपूर्ण व्यवस्थेचं या ठिकाणी मतदान त्या व्यवस्थेमध्ये होत असतं. जलीलनी जे या ठिकाणी स्टेटमेंट केलं हे खऱ्या अर्थानं कोल्हापूरच्या गादीचा अवमान नाही का? त्यावेळी तुम्ही त्याच्या बाबतीत आक्षेप घेतला नाही का? फक्त मताचा आणि इलेक्टोरियल पॉलिटिक्स या ठिकाणी डोळ्यासमोर ठेवून आपण खऱ्या अर्थानं काय करावं लागलाय याचीही या ठिकाणी इलेक्शन आपण लोकसभेची नुकतीच पाहिली तर प्रत्येक गोष्टीला गादीचा अवमानाशी जोडण्याचं काम गेल्या दोन महिन्यापूर्वीपासून या ठिकाणी सुरू होतं. पण काल जे जलील बोलले त्याच्यावर काँग्रेसचं एकही स्टेटमेंट त्या ठिकाणी आलेलं नाही, कारण त्यांना मतावर डोळा ठेवून या ठिकाणी राजकारण करत आहे, वास्तव वस्तुस्थितीवर या ठिकाणी त्यांना बोलायचं नाही. ही झालेली घटना दुर्दैवी आहे, पण कोल्हापुरात दसरा चौकात झालेली जी घटना होती त्याच्यावर सुद्धा काँग्रेस का बोललं नव्हतं? काँग्रेसमध्ये या ठिकाणी त्याच्या बाबतीत काय नेमकी परिस्थिती होती? लहान मुलं, लहान मुली त्या ठिकाणी बसमधनं जात असताना त्यांच्यावर झालेली दगडफेक, कुठल्या समाजाचं मी नाव त्या ठिकाणी घेत नाही पण कुठलाही समाज असू दे, या बाबतीत या ठिकाणी ब्र वाक्यसुद्धा या ठिकाणी त्या ठिकाणी काढलं आलं नव्हतं. निश्चितच ही सगळी भूमिका ही फक्त इलेक्टोरियल पॉलिटिक्स डोळ्यासमोर त्या ठिकाणी चालू आहे. आजसुद्धा त्या परिस्थितीमध्ये गेल्यानंतर हिंदू बांधवांना तिथं असणाऱ्या सरसकट अतिरेकी आहे म्हणणं हे किती योग्य आहे? कारण जर समजा तिथं असणारा सर्वसामान्य माणूस हा तो श्वास मोकळा घ्यावा गड याच्यासाठी या ठिकाणी नाही, काही जे या ठिकाणी चुकीच्या गोष्टी केल्या असतील त्यांच्या बाबतीत मी बोलत नाही, पण जे सगळे शिवप्रेमी त्या ठिकाणी गेले होते हे काय अतिरेकी होते का? ज्यांनी आंदोलन केलं ते काय अतिरेकी होते का? निश्चितच या सगळ्या बाबतीतला या ठिकाणी उत्तर काँग्रेस पक्षाला भविष्यामध्ये या ठिकाणी द्यावं लागेल. आणि हे होत असताना एक सेट पॅटर्न याच्या पाठीमागचा आपण या ठिकाणी थोडा दिसतो का हेही बघायला हरकत नाही. संभाजीराजे जाण्यापूर्वीच त्या ठिकाणी या पद्धतीचा हल्ला खालच्या गावांवर या ठिकाणी झाल्याचं चित्र आपण या ठिकाणी बघण्यात आलं. हे हल्ला होण्याचं कारण नेमकं काय होतं आणि कशामुळे या ठिकाणी हे हल्ले झाले आणि कुणी केले याच्या खोलामध्ये सखोल चौकशी त्याची झाली पाहिजे. तशा पद्धतीचे निर्देश सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रशासनाला त्या ठिकाणी दिलेत. आणि माझी एवढीच विनंती राहील की जे काही या ठिकाणी त्याच्या बाबतीत दोषी आहेत त्यांना त्याचे या ठिकाणी त्याची कारवाई झाली पाहिजे, पण जे लोक त्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हती त्यांच्यावर चुकीचे गुन्हे दाखल होऊ नयेत याचीही खबरदारी या ठिकाणी शासनानं घेणं गरजेचं आहे. प्रशासनाला सुद्धा माझी ती विनंती राहील. आज ती झालेली प्रसंग आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रभर या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याचं होत असलेली चर्चा, यामध्ये मी स्वतः या ठिकाणी दोन तीन दिवस याची वाट बघत होतो की हे थोडंसं शांत झाल्यानंतर लोकांनी त्यामध्ये जाणं अपेक्षित होतं. एकशे चव्वेचाळीस कलम तिथं या ठिकाणी चालू आहे, पण हे कलम चालू असताना सुद्धा काही लोक तिथं जाण्याचा प्रयत्न करतायत. लोकांना तिथंपर्यंत जाऊन काहीतरी आपण वेगळं करतो या दाखवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत. आपण कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी म्हणून सगळ्यांनी त्याचा पहिला मार्ग लावला पाहिजे. मी निश्चितच झालेल्या घटनेचं समर्थन करत नाही, पण अतिक्रमण निघालंच पाहिजे ह्याबरोबर शिवसेना पक्ष आणि आम्ही असणारे सर्व शिवसैनिक किंवा शिवभक्त एकसंघपणे या विषयाच्या पाठीशी होतो आणि आहे. शिव या ठिकाणी संभाजीराजेंनी जो मोर्चा काढला हा शांतता मार्गाने काढलेला मोर्चा होता, पण त्याला गालबोट लावण्याचं काम कुणी केलं याचीही सखोल चौकशी त्या ठिकाणी झाली पाहिजे. कोण या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी अस्थिरता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये यावी, वातावरण हे हे अशा पद्धतीनं दूषित व्हावं याच्यासाठी प्रयत्न करतायत, याच्या पाठीमागच्या ताकदींचा सुद्धा शोध भविष्यामध्ये या ठिकाणी घेतला पाहिजे. शासनानं कडक भूमिका याच्या बाबतीत घेत अतिक्रमण काढण्याचा निर्णय प्रतापगडच्या पाठोपाठ आज विशाळगडही या ठिकाणी त्याच्यापासून अतिक्रमण मुक्त झाला आहे. भविष्य काळामध्ये महाराष्ट्रातले सर्व गडकोट किल्ले यातनं अतिक्रमण मुक्त होतील याच्यासाठी म्हणून या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं मोहीम हाती घ्यावी ही सर्व शिवप्रेमींची या ठिकाणी त्याच्या पाठीमागची इच्छा आहे. आणि सर्व शिवप्रेमींना अतिरेकी म्हणणं खऱ्या अर्थानं त्याचं चिंतन ज्यांनी म्हटलंय त्यांनी या ठिकाणी करावं लागेल, कारण हा शिवछत्रपतींचा राजर्षी शाहू महाराजांचा हा कोल्हापूर जिल्हा आहे, हा संयमी आहे पण तितकाच परखडतेनं चुकीला माफी न देणार आहे. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मागच्या इतके दिवस या ठिकाणी हे भिजत घोंगडं पडल्यामुळे आज ही परिस्थिती या ठिकाणी तिथं झालेली आपल्याला या ठिकाणी दिसते. हे गेले अनेक वर्षाचं दुखणं आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं आणि आज त्याचा पॉझिटिव्ह निर्णय या ठिकाणी झाला आहे, हे आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आम्ही जे पंधरा आता हे जे आपण म्हटलात त्या पद्धतीनं अतिक्रमण काढण्याबाबतीतल्या आमचा पाठपुरावा सातत्यानं सुरू आहे. तिथं असणारे लोकंसुद्धा वारंवार या ठिकाणी याच्या बाबतीतला येणारा वर्ग कायमपणे शिवभक्त याच्या बाबतीतली तक्रार त्या ठिकाणी करत होतो. अनेक मिटिंग्ज आमच्या या बाबतीतल्या कलेक्टर ऑफिसला यामध्ये झालेल्या आहेत. पूर्वीच्या कलेक्टरांच्या बरोबर सुद्धा त्या ठिकाणी या बाबतीतल्या मिटिंग झाल्या. वारंवार आम्हाला हे सांगण्यात येत होतं की यामध्ये कायदेशीर आहेत अडथळे आहेत, दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्यामध्ये या ठिकाणी झाला. जर कायदेशीर अडचणी त्या काळामध्ये होत्या तर मग आत्ता हे अतिक्रमण कसं काढलं? त्यामध्ये असणाऱ्या कोर्टामध्ये केसेस असणाऱ्या सहा लोकांच्या केसेस आहेत, एकूण एकशे अठ्ठावन्न अशा पद्धतीचे अतिक्रमणं वर तिथं असताना सहा केसेसच्या नावाखाली इतके दिवस बाकी सगळ्यांना संरक्षण देण्याचं काम या निमित्तानं या ठिकाणी होत होतं. निश्चितपणे आम्ही जो पाठपुरावा करत होतो त्याला आज जे होऊ शकलं हे खऱ्या अर्थानं जनरेट्यामुळे या ठिकाणी होऊ शकलं. संभाजीराजेंनी आंदोलनाची हाक त्या ठिकाणी दिली, ते तिथंपर्यंत गेले, मुख्यमंत्र्यांच्याकडे त्यांनी गुहार लावली, मुख्यमंत्र्यांनी त्यांना होकारात्मक सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद दिला आणि म्हणून खऱ्या अर्थानं मुख्यमंत्र्यांनी घेतलेल्या निर्णयाचं फलित म्हणून काल या ठिकाणी अतिक्रमण निर्मूलन झालेलं आहे. शिवभक्तांच्या बाबतीत त्यानं प्रश्न विचारला होता, हे आलेले कोण होते? त्या माणसाचा जर बाईट पाहिला तर तो विचारत होता हे आलेले कोण होते, मग ते सरसकट आलेल्यांच्या बाबतीत चर्चा करत होता की कोणा स्पेसिफिक विषयाच्या बाबतीत करत होता याची क्लॅरिटी नाही. पण जर शिवभक्तांना सर्वसकट अतिरेकी ठरवायचा या ठिकाणी त्या कक्षेमध्ये आणायचा प्रयत्न करत असतील, काही लोकांनी जी नासधूस केली त्याचं समर्थन आम्हीही करत नाही, मी आधी परत त्या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, त्याच्याबद्दल कुणीही त्याचं समर्थन करणार नाही. पण सरसकट सर्व हिंदू समाजाला किंवा असणाऱ्या तिथं असणाऱ्या शिवभक्तांना अतिरेकी म्हणणं हे खऱ्या अर्थानं गैर आहे आणि निंदनीय आहे. आत्ता जर हे प्रशासनानं पहिल्या टप्प्यापासून म्हणजे अतिक्रमण निर्मूलनापासून जर या ठिकाणी आपण जर सर्व टप्पे पाहिले, हे काय आज आंदोलन झालेलं नाही, याच्यापूर्वीसुद्धा संभाजीराजे गड किल्ल्यावर त्या ठिकाणी जाऊन आलेले आहेत, याच्यापूर्वी अनेक आंदोलक याच्या बाबतीतली निवेदनं त्या ठिकाणी देत आहेत, अनेक वेळा या ठिकाणी निदर्शनं झालेली आहेत. ही पहिली वेळ नाही. अतिक्रमण काढण्याबाबतीत सगळेजण सहमत आहेत आणि सगळ्यांची सहमती आहे असं एका बाजूला भासवलं जायचं, पण दुसऱ्या बाजूला कायद्याची चौकट सांगितली जायची आणि त्याच्यामधनं या ठिकाणी पळमार्ग काढला जायचा आणि वेळ मारून नेली जायची. आज तो झालेला प्रसंग दुर्दैवी आहे, त्याचं समर्थन मी करत नाही, पण अतिक्रमण निर्मूलन होणं ही काळाची गरज होती. प्रतापगडचं ज्या पद्धतीनं अतिक्रमण निर्मूलन झालं त्याच पद्धतीनं विशाळगडचं अतिक्रमण निर्मूलन झाल्याचा आनंद शिव सर्व असणाऱ्या शिवप्रेमींना या ठिकाणी आहे. याच्या पाठीमागं मी मगाशी बोलतानाच म्हटलं, काही सेट पॅटर्न दिसतो का की ही माणसं का आणि कुठनं येतात आणि याच्या पाठीराखे कोण आहे, याच्या पाठीमागं कोणी या ठिकाणी षडयंत्र कोल्हापूरला बदनाम करण्याचं, सरकारला बदनाम करण्याचं, सरकारवर याचं लालछन येईल याच्यासाठी प्रयत्न करण्याचं, इलेक्शन तोंडावर ठेवून काही या ठिकाणी अशा पद्धतीचं वातावरण तयार करण्याचा प्रयत्न केला जातो का, याचीही सखोल चौकशी झाली पाहिजे आणि पारदर्शकपणे दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. विनाकारण कोल्हापूरवर बदनामी येणं, सातत्यानं कुठंतरी कोल्हापूरवर आक्षेप येणं, कोल्हापूरच्या जनतेकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहणं, हिंदुत्ववादी लोकांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहणं किंवा शिवभक्तांच्याकडे वेगळ्या दृष्टिकोनातनं पाहणं याच्या पुढच्या काळामध्ये चालणार नाही. प्रशासनानं चोख भूमिका बजावली पाहिजे. त्यात जर काही निगेटिव्ह एलिमेंट्स येत असतील आणि ते काहीतरी या ठिकाणी त्याच्यातनं साधून जात असतील तर याच्यावर चाप ओढण्याची जबाबदारी ही प्रशासनाची आहे आणि त्यांनी त्या पद्धतीनं पार पाडली पाहिजे. ही जी आहे ही खऱ्या अर्थानं तुम्ही जे म्हणता शिवभक्त अशा पद्धतीनं कधीच वागत नाही. आपण जर बघितलं तर सातत्यानं कित्येक आंदोलनं महाराष्ट्रामध्ये असणारे कित्येक मोर्चे सातत्यानं या ठिकाणी काम करतात. तो संयमी सनदशील मार्गानं काम करणारा या ठिकाणी शिवभक्त आहे आणि हेच आंदोलन याच्यापूर्वीसुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळा तिथं झालं आहे, पण कायदा सुव्यवस्था कधीही या ठिकाणी बिघडू दिलेली नाही. संभाजीराजेंच्या नावावर सुद्धा काही लोक या ठिकाणी त्याला मीटर फाडायचं काम करतायत, पण संभाजीराजेंनी कधीही अशा पद्धतीनं हिंसक वळण त्याला लागेल अशा पद्धतीची वक्तव्य केली नाही. ते आक्रमक होते. आक्रमक होणं एका बाजूला आणि हिंसक होणं एका बाजूला, चेतावणी देणं एका बाजूला. आज संभाजीराजेंची जर तुम्ही पूर्वीपासूनच्या सगळ्या प्रेस कॉन्फरन्स मी ऐकलेत, आपणही या ठिकाणी त्या प्रेस कॉन्फरन्सेस घेतलेत, चेतावणी त्यांनी तशा पद्धतीनं चेतावखोर काय काही केलं नव्हतं.
त्यांना फक्त अतिक्रमण जे आहे ते सर्व या ठिकाणी असणारे एका जातीचं किंवा धर्माचं तिथं अतिक्रमण नाही. अतिक्रमण हे विविध लोकांचं त्या ठिकाणी आहे, सर्व धर्मियांचं अतिक्रमण त्यामध्ये आहे, ती काढावी हीच त्यांची भूमिका होती. आता त्याला लाभ काही लोकांना संभाजीराजेंना अडचणीत आणायचं आहे का, काही लोकांना सरकारला अडचणीत आणायचं आहे का, काही लोकांना त्याच्या पाठीमागनं राजकीय पोळी स्वतःची भाजून घ्यायची आहे का? नाही, मी स्वतः आता मुख्यमंत्र्यांची भेट, मुख्यमंत्री आता दौऱ्यावर येत आहेत, आमची परवाही माझं फोनवर त्यांच्याशी ब्रीफिंग या बाबतीतलं झालं, प्रशासनाशी माझा कायम कंटिन्युअस डायलॉग त्या ठिकाणी सुरू आहे. माझा प्रयत्न असा आहे की पहिल्यांदा ही अशांतता संपली पाहिजे, स्थिरता निर्माण झाली पाहिजे, मानसिक स्वास्थ्य जिल्ह्याचं परत प्रस्थापित झालं पाहिजे आणि कटुता एकमेकाच्या मनामध्ये न राहता ही मोहीम अतिक्रमण काढण्याची मोहीम होती, धर्माच्या विरोधातली मोहीम नाही. हे पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये संदेश क्लिअर गेला पाहिजे. कोल्हापूर जिल्ह्याचा सामाजिक एकोपा अखंड आहे, एकसंघ आहे, ह्या बाबतीतला मेसेज सगळ्यांनी एकत्रपणे दिला पाहिजे. समाजामध्ये वितुष्ट कुठेही नाही. एखाद्या बाबतीमध्ये तिथं असणाऱ्या अतिक्रमणाच्या बाबतीत कुठल्याही समाजानं माझ्या समाजाचाही म्हणायचं कारण नाही, तो गड किल्ला संरक्षित राहिला पाहिजे, चांगलं तिथलं राहिलं पाहिजे, तिथली असणारी गलिच्छ व्यवस्था सुधारली गेली पाहिजे, याच्यासाठी म्हणून या ठिकाणी संभाजीराजे प्रयत्न करत होते आणि त्यांच्या प्रयत्नांना पॉझिटिव्ह अँगल होता. तिथं गेल्यानंतर त्याचं रूपांतर एका वेगळ्या, ते तिथं पोचायच्या आधीच त्या पद्धतीचं या ठिकाणी वातावरण घडलं. निश्चितच जे घडलं त्याचं समर्थन नाही, पण अतिक्रमण निघणं याच्या पाठीमागं सर्वांचा एकच हेतू होता आणि ते निघालेल्याचा आनंद बाकी सगळ्यांना आहे. या चर्चेला काही निरर्थक आहे चर्चा. कुणीही लोकप्रतिनिधी कुठेही या ठिकाणी अशा पद्धतीचा, ज्यावेळी माझ्याही मतदारसंघातला लोकसभा मतदारसंघातला हा विषय आहे, त्यामुळे कुणीही लोकप्रतिनिधी अशा गोष्टींना खतपाणी घालत नाही. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये असणारी भूषणं आहेत. शिवाजी महाराजांचे गडकोट किल्ले हे महाराष्ट्राचं एक वेगळं सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन देशभरामध्ये त्या ठिकाणी करतात आणि एकाच जातीचे नव्हे सर्व धर्मीय लोक त्या इथं या ठिकाणी जातात. बाजीप्रभूंच्या खिंडीपासून त्या ठिकाणी जाणारे सर्व समाधीपासून वरपर्यंत जाणारे लोक, सर्व धर्माची लोक त्या ठिकाणी येतात, परराज्याची लोक त्या ठिकाणी येतात. त्यामुळं ही व्यवस्था चांगली राहावी हे प्रत्येक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवत हे करत असतो. हे काही लोक त्याचा या ठिकाणी अपप्रचार करण्याचा प्रयत्न करतात. हर्षवर्धन पाटील साहेब जे बोलत होते ते नेमकं कुठल्या कंटेक्स्टमध्ये बोलत होते हे समजून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. देशभरामध्ये जे राजकीय वातावरण झालं त्या वातावरणामध्ये वोट जेहाद झालं, म्हणजे एखाद्या माणसाचं काम जर या ठिकाणी सामाजिकदृष्ट्या पाहिलं आणि त्या दृष्टिकोनातनं या ठिकाणी लोकांनी मतदान केलं तर निश्चितपणे प्रगल्भ लोकशाही पुढे जाते. आणि हर्षवर्धन पाटील साहेब त्यावेळी जे बोलले ते इचलकरंजी बाबतीत बोलले नव्हते, एकंदरीतच जे वोट जेहाद या ठिकाणी लोकांनी घेतलं आणि त्याच्यामध्ये चांगला वाईट न बघता निव्वळ एका विषयाला विरोध, एका व्यक्तीला विरोध म्हणून खऱ्या अर्थानं खालच्या स्थानिक कामाकडे न पाहता ज्यावेळी या ठिकाणी लोकांनी मतदान केलं त्या वादळात दिवा लावला असं त्यांना कदाचित म्हणायचं असावं. इचलकरंजीच्या बाबतीत ज्या पद्धतीनं त्यांनी त्याचा उल्लेख केला तो बाकी आम्हाला मान्य नाही. नाही, गजापूर गावाला मदत देणं हे त्यांनी घेतलेला निर्णय आहे.
शासन ही त्याच्या बाबतीत दडपोड जी निरपराधांची झालेली आहे, ज्यांचा काही त्या विषयाशी संबंध नाही, यासाठी म्हणून मदत पुरवली याच्या बाबतीत आमचा आक्षेप असायचं काही कारण नाही. पण त्याचबरोबर आमचा आक्षेप फक्त अतिक्रमणाला आहे, आमचा आक्षेप तिथं असणाऱ्या व्यवस्थेला आहे, आमचा आक्षेप गडकिल्ल्यावर झालेल्या ही जी या ठिकाणी व्यवस्था आहे त्याच्या बाबतीत आहे. मदत त्यांनी कुठल्या हेतूनं पुरवली हे या ठिकाणी त्यांचा हेतू तपासणं गरजेचं आहे. आज इलेक्शन तोंडावर ठेवून किंवा त्यांना वोट बँक जपण्या जपण्याचं काम आहे, त्यांनी फक्त वोट बँक पॉलिटिक्स करण्याचं काम चालू ठेवलं आहे का? मग अशा दंगली ज्यावेळी विविध ठिकाणी होतात, जिथं इतर समाजांचं सुद्धा नुकसान त्या ठिकाणी होत असतं, त्यावेळी अशी मदत का पोचत नाही? प्रश्न एका झालेल्या हल्ल्याचा नाही आहे, प्रश्न प्रत्येक झालेल्या हल्ल्याचा आहे ज्याच्यामध्ये गोरगरिबाचं नुकसान. दंगलीला कुणीही स्वतःचा वारस नसतो, ती झालेली निष्पापांचा या ठिकाणी त्याचा बळी जात असतो. या दंगलींचं रूपांतर होत असताना हे जे आज औदार्य दाखवलं जातंय हे औदार्य इतर वेळी कुठं गायब होतंय, आणि ते औदार्य जर इतर वेळी दाखवलं असतं तर मला ह्यात राजकीय वास आला नसता. पण आत्ता दिलेलं हे जे औदार्य आहे हे हेतू ठेवून दाखवलेलं प्रेम आहे असं मला वाटतं. माझ्या सर्वेवर विश्वास नाही, मी सर्वेच्या विरुद्ध निवडून आलेला माणूस आहे, त्यामुळं सर्वे सर्वा ही जनता असती, त्यामुळे सर्वेवर आधारित काहीच होत नसतं. जनमत हे आपोआप ठरत असतं, कामावर ठरत असतं, पॉलिसीजवर ठरत असतं. आणि राज्य शासनाने एकनाथजी शिंदेसाहेब आणि महायुतीच्या काळामध्ये या ठिकाणी जे निर्णय घेतलेत ते लोककल्याणकारी निर्णय आहेत आणि त्याची प्रचिती आपल्याला हळूहळू लोकांच्यामध्ये यायला सुरू झालेली आहे. महिलांच्या बाबतीत असेल, तरुणांच्या बाबतीत असेल, शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल, विविध पातळीवर घेतलेले निर्णय आपल्याला रिफ्लेक्ट होताना या ठिकाणी ह्या मतामध्ये दिसतील. आणि ज्यावेळी लोक कन्स्ट्रक्टिव्ह कामाकडे बघून मतदान करतील, महाराष्ट्राला असा राबणारा मुख्यमंत्री, सर्वसामान्यांच्यामध्ये मिक्स होणारा मुख्यमंत्री आणि गोरगरिबांचे प्रश्न सोडवणारा मुख्यमंत्री या निमित्तानं लाभला, शासन त्या पद्धतीचं महायुतीचं लाभलं. निश्चितच केंद्र शासनाच्या वेळेचे प्रश्न वेगळे असतात, राज्य शासनाचे प्रश्न वेगळे असतात. आज हे राजकारण परत स्थानिक मुद्द्यांवर त्या ठिकाणी येईल. मी गजापूरला ह्या दोन तीन दिवसात जाईन. मी तिथलं वातावरण राजकीयदृष्ट्या ढवळायचं नाही. कुणीतरी आता ह्याच्यासारखा जलील इम्तियाज जलीलांसारखा एखादा त्यांचा माणूस या ठिकाणी येतो, आमच्या लोकांना इथं चेतावतो, लोकांच्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण होईल अशा पद्धतीची स्टेटमेंट त्या ठिकाणी करतो. आत्तापर्यंत बरं ते कधी कोल्हापूर जिल्ह्याच्या एखाद्याही कामामध्ये या ठिकाणी पुढे आलेले नाहीत. कधी विशाळगडला येऊन कसा विशाळगड आहे आणि तिथं नेमकी अवस्था काय आहे हे त्यांनी कधी पाहणी केलेली नाही. पण झालेल्या प्रसंगाबाबतीत या ठिकाणी त्यांनी खेद व्यक्त करणं एका बाजूला होतं. मला आज हाच प्रश्न काँग्रेसवाल्यांना विचारायचा आहे की त्यांनी बोललेले शब्द हा गादीचा अपमान नाही का? मुसलमानांच्या जीवावर तुम्ही खासदार झालात हे म्हणणं गादीचा अपमान नाही का? तुम्ही भीक मागून आमच्याकडे या ठिकाणी खासदार झालात हे म्हणणं गादीचा अपमान नाही का? आणि हे जर गादीचा अपमान नसेल आणि जर तर त्यांना वाटत असेल आणि मताच्या राजकारणासाठी म्हणून हे सगळे अपमान सहन करायला तयार असतील तर मी निश्चितपणे सांगेन स्वाभिमान कोणी जपला असेल तर आजच्या प्रसंगाला संभाजीराजे. भूमिका दोन स्पष्ट दिसतायतच. आज जर आपण पाहिलं तर दोन्ही भूमिका ह्या विरुद्ध दिशेला आपल्याला त्या ठिकाणी दिसत आहेत. आज संभाजीराजेंनी हे आंदोलन इलेक्शन नंतर चालू केलेलं आंदोलन नव्हे, दीड वर्षापासून त्या मुक्तीसाठी त्या ठिकाणी ते काम करतायत. हा त्यांचा विचार आजचा विचार नव्हे.
आज महाराज खासदार झाले असतील, पण खासदार होण्यापूर्वी संभाजीराजेंनी हा विषय हातामध्ये घेतला आणि त्यासाठी ते प्रयत्नशील होते. आता त्याला हिंसक वळण लागल्यामुळे त्या ठिकाणी हे चर्चेला ऊत निघाला. आज त्यांच्याही लोकांना तुम्ही विचारलं तर आमचा अतिक्रमणाला विरोध नाही, म्हणजे झालेल्या प्रसंगाला विरोध आहे असं त्यांचं त्या ठिकाणी मत आहे. यापूर्वीच्या काळामध्ये पालकमंत्रीपद त्यांच्याकडेही होतं, काँग्रेस पक्षाकडे सुद्धा पालकमंत्रीपद होतं, त्याच्यापूर्वी सुद्धा सत्ता त्यांच्याकडे होती. एक दिवसाचं अतिक्रमण कधी असत नाही, वर्षानुवर्ष ते पाहिलं या ठिकाणी होत असतं. त्या त्या वेळच्या परिस्थितीमध्ये ते हाताळलं असतं तर आज ही परिस्थिती निर्माण झाली नसती. काँग्रेस पक्षानं निव्वळ यातनं राजकीय गेन कसं मिळेल याच्यासाठी म्हणून या ठिकाणी जो हट्टास मांडलाय, पोलरायझेशन ऑफ वोट्स याच्यासाठी या ठिकाणी हट्टास मांडलाय. हिंदुत्ववादी मतांना अतिरेकी ठरवणं, हिंदुत्वाला अतिरेकी ठरवणं. पार्लमेंटमध्ये आपण या ठिकाणी जर राहुल गांधींचं भाषण ऐकलं असेल तर भारतामध्ये या ठिकाणी परत एकदा राहुल गांधींनी अशाच पद्धतीचा उच्चार केंद्र शासनामध्ये त्या ठिकाणी केला होता आणि त्याचं रिफ्लेक्शन कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दिसतंय की नाही? आज तेच शब्द त्यांच्या खासदारांच्या तोंडी या ठिकाणी येत आहेत. हिंदुत्वाला किंवा शिवप्रेमींना अतिरेकी म्हणण्याचा या ठिकाणी हे होतंय. खरंच आपण याच्या बाबतीत विचार करावा लागेल. जे प्रश्न या ठिकाणी इम्तियाज जलील विचारतो त्यामध्ये त्यांनी विचारलंय, हे खरे वंशज आहेत का? हा प्रश्न कुणी विचारलाय? इम्तियाज जलीलनी या ठिकाणी त्यांना विचारलाय. शाहू महाराजांच्या गादीचा हा अवमान होत नाही का? वंशजाला त्यांनी त्या ठिकाणी जर चॅलेंज करत असतील आणि त्यावेळी काँग्रेसवाले फक्त मताच्या राजकारणासाठी म्हणून या ठिकाणी तोंडाला पट्टी लावून या ठिकाणी बंद खोलीत राहत राहत असतील तर निव्वळ हे मताच्या भोवतीचं राजकारण आहे, याच्यामध्ये दुसरा तिसरा काही या ठिकाणी. सामान्य माणसाला हे कुठंच अपेक्षित नसतं. सामान्य माणसाला हा सगळा समाज एकत्र राहावा, एकत्र गुन्ह्यागोविंदानं राहावा, कुठेही जातीय क्लेश आणि हे होऊ नये याच्यासाठी म्हणून या ठिकाणी प्रयत्न करावेत अशा पद्धतीचं या ठिकाणी सगळ्यांचीच मानसिकता असते. आणि कोल्हापूर जिल्हा हा त्याचा रोल मॉडेल आहे. कोल्हापूर जिल्ह्यानं कायमपणे समतेचा, सामाजिक एकोप्याचा आणि सगळ्यांना बरोबर घेऊन जाण्याचा फॉर्म्युला रचला. देशाचं कॉन्स्टिट्यूशन लिहित असताना त्याचा बेस जर आपण बघितला तर कोल्हापूरच्या राजर्षी शाहू महाराजांनी तयार केलेला बेस हाच खऱ्या अर्थानं भारताचा कॉन्स्टिट्यूशनचा धागा आदरणीय आंबेड आंबेडकर साहेबांनी लेखणीमधनं तो या ठिकाणी संसदीय लोकशाहीमध्ये आणला. त्यामुळे the fabric of Indian constitution जे तयार झाले ते कोल्हापूरच्या मातीतनं तयार झाले. इथं सर्व जाती धर्म एकत्रपणे नांदतात, एकत्र राहतात. याच्यामध्ये असणाऱ्या ह्या छोट्या गोष्टी आत्ताच्या असणाऱ्या एखादी गोष्ट त्याच्यावर परिणाम करून दीर्घायुषी जाईल का असं अजिबात मी म्हणणार नाही. एखादा प्रसंग त्या प्रसंगातनं काही वाईट असेल तर ते खड्यासारखं बाजूला काढून ठेवण्याची परंपरा आपली या ठिकाणी आहे. अशा एखादी गंभीर गोष्ट आत्ता जी घडली त्याला सुद्धा त्याच्यातनं बाहेर पडण्यासाठी म्हणून जे काय करावं लागतं ते कोल्हापूर जिल्हा निश्चितपणे करेल. पण कोल्हापूरला बाहेरनं येऊन कोणी शानपण शिकवायची गरज नाही. इम्तियाज जलील साहेबांनी त्यांच्याकडे काय चाललं हे या ठिकाणी पाहावं. राजर्षी शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांची माती आपल्या आपल्या लोकांची काळजी घेण्यासाठी आणि इथला असणारा जातीय सलोखा एकत्र राखण्यासाठी समर्थ आहे. त्याच्यामध्ये बाहेरनं कोणी आणून मिठाचा खडा टाकायचं कारण नाही. हे बघा, लोकसभेच्या इलेक्शनपासून आपण जर बघितलं तर महाराजांनी कधीच स्टेटमेंट दिलेली नाहीत. महाराज आपण जे म्हणालात त्या पद्धतीनं साधा आणि सरळ माणूस आहे. महाराजांच्या आत बाहेर असं अंतर्मन फारसं कधी त्या ठिकाणी बघायला मिळत नाही आणि त्यांच्या साधेपणाचा काही लोक जर गैरफायदा घेत असतील तर हे दुर्दैवी आहे. त्यांना ढाल करून आपली राजकारणाची पोळी भाजणं हे गैर आहे. त्यांच्या स्वभावाचा जर काही लोक गैरफायदा घेत असतील तर तेही गैर आहे. पण ते घेतायत की नाही हा प्रश्न तुम्ही मला न विचारता तुम्हाला ज्यांच्यावर संशय आहे की ते घेतायत यांना विचारला पाहिजे.
मराठी एस न्यूजसाठी कोल्हापूरहून संदीप अडसूळ.